नमस्कार, मी विद्या, तुमच्या सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा मनापासून खूप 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 सारं स्वागत. तर हे बघा, श्रावण महिन्यातला पहिलाच सण म्हणजेच नागपंचमीचा सण हा उद्या येतोय. तर त्याच्या आदल्या दिवशी भावासाठी उपवास का केला जातो, भावासाठीच उपवास का करावा, त्याचबरोबर आजची पूजा कशी करायची आहे, नवीन वस्त्र का घातली जातात, यामागची कथा काय आहे, कारणं काय आहेत, हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये ऐकून घेऊया. त्याआधी चॅनलला तुम्ही जर सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे याचसारखी भरपूर माहिती तुम्हाला ऐकायला भेटेल. तर श्रावण शुद्ध पंचमी अर्थात नागपंचमीला महिला उपवास ठेवतात. 5 युगापूर्वी सत्तेश्वरी नावाची एक कनिष्ठ देवी होती. सत्तेश्वर हा तिचा भाऊ होता. त्याचा मृत्यू नागपंचमीच्या आदल्या दिवशी झाला. सत्तेश्वरीला तिचा भाऊ नागरूपात दिसला. तेव्हा त्याला भाऊ मानल्यावर त्यानेही जी बहीण नागाची पूजा करेल तिचं रक्षण मी नक्की करेन असं म्हटलं. त्यामुळे नागपंचमीला प्रत्येक बहीण ही नागाची पूजा करून नागपंचमीचा सण साजरा करते. नागपंचमीला सत्तेश्वरीने भावाच्या मृत्यूच्या शोकामध्ये अन्नग्रहण केले नाही, म्हणूनच स्त्रिया नागपंचमीला उपवास करतात. भावाला दीर्घायुष्य लाभावं, आयुध मिळावं असं मानलं जातं. त्यामुळे या व्रताचं फळ तर भावाला मिळतंच, पण सोबतच बहिणींना देखील त्याचा लाभ होतो. त्यानंतर नागपंचमीची पूजा कशी होते ते जाणून घेऊया. शहरात वारुळ उपलब्ध नाहीत, त्यामुळे अनेक जणी नागपंचमीला पूजा करताना पाटावर 9 नागांच्या आकृत्या काढून त्यांची पूजा करतात. नागपंचमीला महिला हातावर मेहंदी काढतात, नवीन वस्त्र, दागिने परिधान करतात. नागाच्या पूजेसाठी नागाचा फोटो किंवा मातीपासून बनवलेला नाग किंवा धातूपासून बनवलेल्या नागाची पूजा केली जाते. त्याला दूध, लाह्यांचा नैवेद्य दाखवला जातो. तसेच काही गव्हाची खीरीचा देखील नैवेद्य करतात. नवीन वस्त्र आणि शृंगार करण्यामागची कारण. सत्तेश्वरीचा शोक पाहून नागदेवता प्रसन्न झाली. तिचा शोक कमी करण्यासाठी, आनंदी करण्यासाठी नवीन वस्त्र परिधान करण्याचा मार्ग सुचवला होता. नवे दागिने घालून सजवलं. सत्तेश्वरी यामुळे समाधानी झाली आणि यामुळे स्त्रिया नागपंचमीला सजून एकत्र हा सण साजरा करतात. सत्तेश्वरीने नागाला तिला सोडून न जाण्याचं वचन मागितलं. त्यामुळे त्याचं प्रतीक म्हणून महिला नागपंचमीला मेहंदी काढतात. नाग आकृतीचं पूजन केल्याने सगुण रूपातील शिवशंकराचं पूजन केल्यासारखं आहे. तर ही होती आजच्या दिवसाची माहिती. कशी वाटली ते कमेंट करून सांगा. तुम्हाला आणखी काय माहिती असेल तर ते देखील मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. धन्यवाद.